रामकृष्ण हरी मंडळीनो, सर्व माझ्या माऊली भक्तांना आज दुर्गाच किचनमध्ये ही खास वारीचे जेवण आज आपण बनवणार आहेत. सर्व माऊली भक्त संतश्रेष्ठ श्री नामदेव देवांची पालखी आळंदी ते पंढरपूर येथे ऊन पाऊस न म्हणता अनवाणी पायाने हा प्रवास 20 ते 22 दिवस निरंतर चालू असतात आणि त्यावेळेस ना त्यांना आठवण येते संध्याकाळच्या वेळेस ह्या जेवणाची, ह्या बेसन पिठल्याची. तर आजच्या या आपल्या किचनमध्ये आपण हेच करणार आहेत. चला तर करूयात. Durgaskitchen चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठिकाणी आपण ही कोळशाची शेगडी घेतली आहे. आता आपण ना भाकरी बनवायला चालू करूत. तर या कोळशाच्या शेगडीवर मी तवा ठेवलेला आहे. आता हे भाकरीचं पीठ आपण मळून घेऊ. 2 भाकरीचं पीठ मी घेतलेलं आहे. भाकरीचं पीठ ना आपल्या हातात जेवढं मावेल ना तेवढं 2 वेळेस टाका, अगर 3 वेळेस टाका, ते माप असतं एका भाकरीचं. म्हणजे मूठ भरून घेतलं की एक भाकरी त्याच्यामध्ये होते, असं याचं प्रमाण असतं. तर आता भाकरीचं पीठ मळताना ना थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं, जेणेकरून भाकरीचं पीठ फसफसून जाणार नाही, जास्त पातळ नाही होणार. जास्त पातळ जर झाली तर भाकरी तव्यापर्यंत जात नाही आणि दुसरी म्हटलं तर भाकरी फुगतही नाही. त्याच्यामुळं ना या भाकरीचं पीठ ना थोडंसं घट्टसरच तिंबायचं, जेणेकरून आपण याला जेव्हा थापटून भाकरी आपण तयार करूत ना त्यावेळेस ते फाटणारही नाही. जर पातळ पीठ असेल तर लगेचच भाकरी चिरायला चालू होते, पण एवढंही घट्ट तिंबायचं नाही की आपल्याला भाकरी थापताना खूप त्रास होईल. आमच्या इथले लोक असे म्हणायचे, भाकरी अशी थापायची, बाजूला माणूस बसले तर त्याला आवाज येऊ नये. पहिल्या काळी बायकांच्या हातात एवढ्या मोठ्या बांगड्या असतानाही भाकरी थापताना त्यांच्या बांगड्याचाही आवाज येत नव्हता आणि भाकरी थापलेलाही आवाज येत नव्हता. एवढे सुंदर प्रकारे ते भाकरी बनवत. आता भाकरीचं पीठ आपलं पूर्ण मळून झालेलं आहे, एकजीव झालेला आहे, याच्यात चिकटपणा आलेला आहे. भाकरीचा गोल गोल उंडा केला, एक्स्ट्रा राहिलेला पार्ट थोडासा आपण काढून टाकला, तो थोडासा जास्त होत आहे असं मला वाटलं. आता चला तर भाकरी थापून घेऊत आपण. तर खाली पीठ घातलं, वरी तो आपला कणकेचा गोळा ठेवला आणि वरून एका हातानं त्याला गोल करत आणि दुसऱ्यानं थापत आपण ही भाकरी करणार आहेत. एक हात पूर्ण भाकरीचा थापून झाला की लगेचच हाताला पीठ लावून दोन्ही हात भाकरीवर ठेवून हे पूर्ण प्रोसेस आपण थापून घ्यायची. भाकरी जाड पातळ आपण आपल्या आपल्या सोयीनुसार करायची.
छानसा तवा गरम झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच्यावर ही सुंदरशी भाकरी ना आपण ठेवली. आता भाकरी पातळ जर केली तर दुपारपर्यंत लगेचच वाळून जाते, त्याच्यामुळं जास्त जाडही करायची नाही. जर जास्त जाड केली तर दातामध्ये ती डुबते, जेव्हा त्याला थंड होते ना दातामध्ये ती चिकट चिकट लागते आणि असं वाटतं की भाकरी शिजलीच नाही. तर मीडियम साईजची केव्हाही भाकरी थापण्याचा प्रयत्न करायचा. आणि वरून आपण पाणी छानसं लावलेलं आहे. 1-2 मिनटामध्ये ना या पाण्याची वाफ होऊन जाते आणि भाकरीचं वरचं आवरण ड्राय व्हायला लागतं. त्या टायमाला आपण भाकरी पलटून घ्यायची. आता या ज्या आपल्या शेगडीमध्ये ना थोडासा आर कमी होता असं मला वाटलं, म्हणून मी शेगडीवरचा तवा काढला, आर थोडासा हलवला, त्याला फुंकर घातली आणि तिथं छानसा जाळ लावला. आता या जाळीवर आपण ना भाकरी थापून घेऊ. एका साईडची म्हणजे पाठीमागची भाकरी छान खरपूस झाली आहे. आता जे पुढचं तोंड आहे त्याचं, त्याला आपण छानसं याला ना आरेवर असं भाजून घेऊत आपण. दोन्ही साईडनं खमंग भाकरी भाजायची. अतिशय उत्तम हे आरीवरची भाकरी लागते, खूप छान खमंगपणा येतो. जी गॅसवरची आपण भाकरी खातो त्यापेक्षा ही खूप सुंदर लागते, खरपूसपणा याच्यामध्ये असतो.
ही भाकरी भाजून घेतलेली आहे. ही चांगलीच मोठी भाकरी आहे, जेणेकरून आपल्या 2 चपात्या याच्यात होतील एवढी भाकरी आहे.
अशा प्रकारे खमंग अशी आपण या आरावर.
आता याच आरावर मी थोड्या एक 4-5 मिरच्या आणि 4 या ठिकाणी मी वांगे टाकणार आहे. आरावर आपण हे भरीत करायची तयारी करणार आहेत. हे 4 वांगे छानसे या आरावर भाजून घेऊ. अगोदरच आपल्या ह्या मिरच्या छानशा भाजल्या जातील, कारण मिरच्याला भाजायला वेळ नाही लागत. आपला आर चांगला रसरशीत झालेला आहे. हे चांगल्या खमंग आपण मिरच्या भाजून घेतल्या याच्यावर. आता आपले वांगेही झाले आहेत भाजून, एकदम छान होत आहे. आता याच आरावर आपण ना एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये टाकलं आपण तेल, त्याच्यामध्ये थोडेसे आपण जिरे टाकूत. आता ही तयारी चालू आहे आपली, बेसन करायची तयारी चालू आहे. एक लसणाचा गड्डा घेतला आणि त्याला ना असंच बतईनं उभं कट करून लसण आपण याच्यात टाकले. लसण चांगले लाल झाले की त्याच्यामध्ये आपण फक्त टमाटर टाकणार आहोत. टमाटरला एक 4 ते 5 मिनिट लागतील. छानसं याला ना एकजीव होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये शिजू द्यायचे, कारण एकदा ह्याच्यामध्ये बेसन किंवा पाणी जर पडलं ना हे टमाटे शिजत नाहीत. त्याच्यामुळं अगोदरच कढईत जेवढे होतील ना गाळ टमाटे तेवढे आपण शिजवून घ्यायचे, जेणेकरून ना या टमाट्यातला पूर्ण अर्क ना आपल्या बेसनात उतरेल.
एक चमचा आपण तिखट टाकलं, चतकोर चमचा हळद आणि एक चमचा साधं मीठ टाकले. आणि याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी, एक तांब्या भरून म्हणजे हा अर्धा लिटरचा तांब्या आहे. छानशी खळखळीत उकळी आली की याच्यामध्ये माझं हातोडा बेसन पीठ आहे पॅकेटमधलं, घरगुती नाही, मी मुठीनं घेतलं आहे. म्हणजे 3 मूठ मी याच्यामध्ये घालणार आहे. पहिले 2 मूठ घालणार आहे मी आणि बघणार आहे की याच्यात पाणी वेगळं आणि बेसन वेगळं दिसतंय का. जर लागत असला तर तिसरी मूठ आपल्याला बेसन घालायचे. म्हणजे याच्यात अर्धा कप आपण बेसन पीठ घातलेलं आहे, हातोडा बेसन पीठ म्हणजे विकत्रीचं पॅकेटचं बेसन पीठ. थोडंसं पाणी पाणी वाटते तर आपण तिसरी बी मूठ ना याच्यामध्ये बेसन घालू. बेसन जास्त लागत नसते कधीच पिठल्याला किंवा या बेसनाला. बेसन चांगलं रट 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 तिकडं शिजायला लागले तोवरचा आपण एक कणीस सोलायला घेणार आहोत. बेसनाला सगळं बेसन टाकल्यानंतर खूप झालं तर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला ना हे बेसन शिजायला लागते. जास्त जर बेसन शिजवलं की खाली बी चिटकते आणि चिकटपणा एक येते, म्हणून ना थोडंसं घट्ट व्हायला लागलं की त्याला काढून ठेवायचं. ती प्रोसेस आणखीन चालूच राहते कढईमध्ये, त्याच्यामुळं जास्त याला शिजवायची गरज नाही. आता त्याच आरावर ना मी एक टमाटं आणि 2 कांदे आणि एक थोडंसं एक लसूण बी घालणार आहे. मला या भरतामध्ये ते घालायचं होतं. छानसं आता हे सगळं लसण ते सोलून घेऊत आपण आणि ह्याला ना हातावरच कुस्करायचे मस्तपैकी ना हातानं छानसं कुस्करल्या जाते, कारण एकतर आपण छान शिजवले आरावर, त्याच्यामुळे याला कटिंग करायची गरज नाही. हातावर व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. एक अर्धा चमचा मी हातानंच मीठ घेतलं. मीठ थोडंसं ओबडधोबड म्हणजे थोडंसं मोठंसर मीठ आहे, ते ह्याच्यात घातलं की आणखीन हे कुस्करायला मदत होते. एक 2-3 चमचे तेल, बस. या भरतासाठी दुसरं काहीच लागत नाही. हे आपलं भरीत तयार आहे. हे बघा, एकदम छान लागतं खायलासुद्धा, खमंग लागतं. चला तर आता तयारी करूत खाण्याची. भाकरी घेतली, त्याच्यावर हे गरम गरम बेसन, त्याच्यावर थोडासाही आपला ह्याचा गोळा, बाजूला कणीस, मस्त बेत.